नमस्कार, यानंतर आपण पाहणार आहोत डब्ल्यू टूचा दरवाजा, पश्चिमेचा दुसरा दरवाजा. घराच्या मध्यभागी उभे राहून कंपासमध्ये तपासले असता दोनशे छत्तीस ते दोनशे सत्तेचाळीस या भागामध्ये जर दरवाजा येत असेल तर या दरवाजाला डब्ल्यू टूचा दरवाजा या नावाने ओळखले जाते. हा दरवाजा काय परिणाम देतो याबद्दल आपण आता पाहूया. या पदामधील दरवाजा वास्तूच्या बाहेरील वातावरणातून अशा ऊर्जेला आकर्षित करतो जिच्या प्रभावामुळे यांच्या विचारात स्पष्टता राहत नाही, म्हणूनच त्यांचे जीवन अस्थिर बनत राहते. प्रत्येक नातेसंबंधाबद्दल नेहमी असुरक्षिततेची भावना यांच्या मनामध्ये सतत घर करते. घराच्या मध्यभागी उभे राहून कंपासमध्ये तपासले असता दोनशे छत्तीस ते दोनशे सत्तेचाळीस या भागामध्ये दरवाजा येत असेल आणि या पद्धतीचे परिणाम आपणास अनुभवात येत असतील तर या दरवाजाचा उपाय या पद्धतीने करणे गरजेचे असते. धन्यवाद.